दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
या प्रचारादरम्यान किंवा या ठिकाणी भाजपच्या उमेदवारीच्या संदर्भात अनेक दुखी आत्मा हे निर्माण झालेले आहेत. भाजपचे अनेक नगरसेवक हे आमच्या बाजूने आहेत, पण ते तनाने नसले तरी मनाने ते आमच्यासोबत आहेत. बऱ्याच वेळेला गुप्त अशा बैठका होतात, त्यावेळेला ते बोलून दाखवतात की आम्ही ठाकरे गटाचं काम करणार, आम्ही ठाकरे गटाकडनं लोकांना सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे की मशालला तुम्ही मशालला तु तुम्ही मशाल चिन्ह तुम्ही निवडा, जेणेकरून लोकशाही ही आली पाहिजे आणि जी हुकुमशाही सुरू आहे ती कुठेतरी ही हुकुमशाहीला आळा बसला पाहिजे, कारण याला ते स्वतःच कंटाळलेले आहेत. त्यामुळे बरेचसे भाजपचे नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत. आमचं त्या पद्धतीने काम सुरू आहे.
कधीपर्यंत प्रवेश करणार?
लवकरच तुम्हाला दे धक्का हा मिळेल.
कितीचा आकडा हा प्रवेशाचा?
जवळजवळ तीस पंचवीस तीसपर्यंतचा आमचा प्रयत्न सुरू आहे.
सात तारखेला उद्धव ठाकरे यांची सभा आहे, त्यावेळेस काही प्रवेश होणार का भाजपाच्या नगरसेवकांचा तुमच्या?
आमचा प्रयत्न नक्कीच आहे, परंतु हे राजकारण आहे, निवडणुका जवळ आहे, परंतु इंटरनल आमचं काम करण्याच्या बोलीवर त्यांचा प्रवेश कदाचित होतो नाही होत हेही आम्ही सांगू शकत नाही, पण आमचं काम इंटरनल सुरू आहे.